नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. तर आज मूळ विषयाकडे येण्याआधी एक गोष्ट आपल्याशी विशद करायची आहे. तर काल मी एका मित्राच्या घरी गेलो होतो, तर त्या त्याच्या वडिलांशी चर्चा केली की त्यांचा प्रवास आत्तापर्यंतचा कसा होता. तर त्या मित्राचे वडील म्हणाले, त्यांनी त्यांचा जो प्रवास सांगितला त्याने मला अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला आणि डोळ्यांमध्ये पाणी आलं की इतके कष्ट त्या माणसाने आज केले होते. तर ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी. त्यांच्या गावामध्ये त्यांची जमीनच नव्हती. जरी ते म्हटले की जमीन होती पण त्यांच्या वाडवडिलांनी विकली होती किंवा काय कोणत्या जुगारीत हरली असेल. तर ते म्हटले की आमच्या राहत्या गावात फक्त एक राहतं घरच त्यांचं, त्यांना तेवढंच होतं. म्हणले आम्ही दुसऱ्याच्या शेतात त्यांचं कुटुंब त्यांचं मोलमजुरी करायचं, राबायचं. एके दिवशी हे जेव्हा चौदा पंधरा वर्षाचे होते तेव्हा त्यांचा कोणाचा तरी वाद झाला गावामध्ये. गावामध्ये वाद झाला आणि त्यांना त्यांच्या मनाला अतीव दुःख झालं. तर त्यांना असं वाटलं की आता गावात राहण्यापेक्षा आपण pune मुंबईला जाऊन आपण इथे पण मोलमजुरी करतोय आणि तिथे पण मोलमजुरीच करायची आहे, तर आपण pune मुंबईला जाऊ. तर ते आले. तर येताना त्यांनी तिथे कुर्डुवाडी म्हणून एक स्टेशन आहे, तर तिथून त्यांनी रेल्वे पकडली व तिथून त्यांनी pune स्टेशनला आले. तर pune स्टेशनला आले तर त्यांनी दोन रात्री स्टेशनवरच झोपले. तेव्हा तिथल्या एक दोन लोकांशी त्यांची ओळख झाली. तर तिथल्यांनी त्यांना विचारलं की बाबा काय तुम्ही कसे काय आला, काय आला बाळा, तू काय करतो काय नाही, कारण त्यांचं वय अवघं चौदा ते पंधरा वर्ष होतं. तर तिथे असणाऱ्या एका माणसाने त्यांना सोबत घेऊन ते विश्रांतवाडीला घेऊन आले. विश्रांतवाडीच्या आसपास तेव्हा खाणी होत्या व तिथे कायमस्वरूपी मजूर लागायचे. आजही आपण बघू शकतो की विश्रांतवाडीच्या आसपास या स्लम अनेक मजुरांच्या तयार झाल्या व सर्व धर्मीय सर्व जातीय लोक तिथे गुण्यागोविंदाने राहतात. तर त्याच सर्व धर्मीय सर्व जातीय लोकांसोबत ते लहानाचे मोठे तिथे झाले. लग्न केलं. लग्न केलं पहिलं तर यांनी तर असे आपले खाणीतले मजूर म्हणून काम केलं. नंतर मग त्यांनी ते झाले की एक बिगारी झाले एखाद्या बांधकाम साईटवर. बिगारी झाले तर त्यांचं एक मिस्त्री व्हायचं स्वप्न होतं, तर मग ते मिस्त्री झाले. कारण की नंतर मिस्त्री नंतर ते बांधकामाचे ठेकेदार झाले. बांधकामाचे ठेकेदार झाले तर ते म्हटले मला आर सी सी नंतर समजलं की आर सी सी कॉन्ट्रॅक्टिंग केलं तर आपल्याला चांगले पैसे मिळतील. त्यांनी त्यावेळी व्याजाने पैसे घेऊन आर सी सीचं मटेरियल घेतलं. नंतर मग त्या त्यांना कामांचा अतिशय मग ते म्हणले मी प्रामाणिकपणे काम करायचो, कष्टाळू होतो, सकाळी गेलो तर रात्रीच डायरेक्ट यायचो. या गोष्टींमुळे तसेच माउथ पब्लिसिटीमुळे अनेक कामं त्यांच्याकडे यायला लागली. त्यामुळे त्यांनी लवकरच ते ज्याच्याकडून पैसे घेतले व्याजाने त्याचे पैसे देऊन टाकले. नंतर जवळपास सात आठ मजले ठोकू शकतील असे त्यांच्याकडे एवढं आर सी सीचं मटेरियल त्यांच्याकडे तयार झालं होतं. एव्हाना त्यांनी लोगावमध्ये प्लॉट घेतला होता. अर्थात मग लोगावची डेव्हलपमेंट तेव्हा हळूहळू व्हायला लागली होती. लोकं प्लॉटिंग करून प्लॉट विकून घरं बांधायला चालू केली होती. तर यांनी त्यांचा जो शिफ्ट होता फोकस त्यांनी धानोरी विश्रांतवाडीवरून त्यांनी लोगावकडे शिफ्ट केला व अतिशय कमी कालावधीमध्ये ते नावारूपाला आले. तरी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या प्लॉटवर पण पत्र्याच्याच घरात राहत होते. पण नंतर जेव्हा त्यांचा मुलगा मोठा आला, मुलाला सिव्हिल इंजिनियर केलं, दोन मुलींची लग्न केली व या सर्व गोष्टींनी जेव्हा मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला नंतर तेव्हा त्यांनी कुठे विचार केला की आता आपण चांगल्या घरात राहू. तर त्यांनी तेव्हा अतिशय आलिशान बंगला बांधला व त्यांच्या आता त्या बंगल्यामध्ये पत्नी, मुलगा, सून, नातवंडे असा त्यांचा गुण्यागोविंदाने त्यांचा परिवार आता तिथे राहत आहे. आणि घरी तशाच दोन ते तीन गाड्या पण आहेत. तर मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय, तर हे सांगण्याचा उद्देश म्हणजे ही आहे व्यवसायाची ताकद. आज जर हे काका जर त्यांच्या गावीच राहून जर मोलमजुरी करूच राहिले असते तर त्यांना या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या असत्या का? मुळात त्यांचं लग्न ठरणंच अवघड झालं असतं, कारण गावी त्यांची शेती नाही, फक्त राहतं घर होतं. आणि आज ते सांगायचं राहून गेलं, त्या राहत्या घराच्या जागी पण त्यांनी बंगलो बांधला आणि गावी पाच एकर शेती घेतली.
जरी गावी, त्यामुळेच गावी जायचं त्यांना रिझन पण मिळालं. आज आपण सहसा बघतो की कितीही लोक ग्रामीण भागातून येऊन शहरामध्ये सेटल झाली तरी गावी येणं जाणं राहतं, गावाशी नाळ ते तुटू देत नाहीत आणि एका अर्थाने हे चांगलं पण आहे. आज आपला मूळ मुद्दा जे व्यवसायाबद्दल बोलतो होतो, या काकांप्रमाणे अशी शेकडो हजारो लाखो लोक आहेत की ज्यांनी व्यवसायामध्ये प्रगती केली व आपल्यासोबत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह नाही तर, तर कुटुंबाला सुखी जीवन देण्याचं काम त्यांनी केलं. तर मग प्रत्येक मराठी माणूस हा व्यवसाय का करत नाही? तर पहिल्यांदा आपण याची कारणे जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचे आपण त्यावरचे उपाय जाणून घेणार आहोत. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की व्यवसायामध्ये जोखीम म्हणजे रिस्क असते आणि नोकरी ही सिक्युअर असते. आणि असं म्हटलं जातं की business is a twenty four hours of job and job is a eight hours of business. त्यामुळे जेवढ्यात तेवढं काम केलं की त्यांना माहिती आहे की बाबा आपला एक तारखेला म्हणा की पाच तारखेला म्हणा, जेव्हा ज्याचा काय पेमेंट होतो तो पेमेंट येणार आहे, भले ओनरला फायदा हो किंवा तोटा हो तर तो त्याचा प्रश्न आहे, पण आपल्याला आपला पगार मिळणार आहे. त्या याच पगारावर नंतरचे ई एम आय जे काय उदरनिर्वाह हा तो चालतो. तर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या मराठी माणसांकडे ऐतिहासिकरित्या भांडवलाची कमी आहे. की ठीक आहे, व्यवसाय करायची जिद्द आहे, व्यवसाय करायची आकांक्षा मनात आहे, व्यवसाय करण्याची आयडियाही एखाद्याच्या मनात चांगली असेल, मात्र त्याकडे भांडवल नाही आहे. त्यामुळे इच्छा असूनही व्यवसाय करता येत नाही व नोकरीच्या ट्रॅपमध्ये अडकून पडावं लागतं. अजून एक यातलं महत्त्वाचं कारण आहे, ॲक्च्युली हास्यास्पद पण आहे पण तेवढंच सिरियस कारण आहे. कारण आपली जवळची लोकं ही प्रोत्साहन देण्याऐवजी आपल्याला घाबरून सोडतात. की एखाद्याला जर सांगितलं की बाबा असं असं माझ्या डोक्यात आहे, व्यवसाय करायचा आहे, हे आहे बाबा मी भांडवल गोळा केले, चार पाच दहा लाख रुपये माझ्याकडे आहेत, तर मला अशाच धंद्यामध्ये टाकून मला व्यवसाय करायचा आहे. मात्र ही जी जवळची लोकं आहेत तर ती आपल्याला प्रोत्साहन देण्याऐवजी काय सांगणार, अरे हा आमच्या अमक्या तमक्याने तेच केलं होतं तर तो आता फार भिकायला लागला रे, पर त्याची गाडी घोडी घरदार सगळं त्याच्या ओढून नेलं, हे नेलं ते नेलं. तर लोकं जो मनातली इच्छा असते तर जे जे पॉझिटिव्हली चाललेले असतात पुढं, तोच नकारात्मक बोजा त्यांच्यावर येऊन पडतो व तो म्हणतात बाबा चाललंय ते चांगलं आहे, याची आपण एफ डी करू किंवा काही एस आय पी करू, शेअर मार्केटमध्ये लावू, पण व्यवसाय करायला नको. चला, एवढं सगळं करून जरी व्यवसाय चालू केला तरी व्यवसाय चालू केला तर तो लगेच फळाला जाईल याची शाश्वती नसते. म्हणजे तूप खाल्लं तर लगेच रूप येणार नाही, त्यासाठी संयम हा खूप लागतो. तच परत मराठी माणसाकडे भांडवल कमी आणि जबाबदाऱ्या खूप जास्त असल्यामुळे तर तो तोट्यातला व्यवसाय एक दोन महिने जास्तीत जास्त सहा महिन्याच्या वर चालवणे शक्य होत नाही. परिणामी व्यवसाय व स्वप्न दोन्ही बंद पडतात. अजून एक महत्त्वाचं कारण यामध्ये असं आहे की बिगर मराठी व्यावसायिकांची मोनोपॉली अनेक धंद्यांमध्ये आहे व ते तेथे मराठी व्यावसायिकांचा निभाव लागू देत नाही. तसेच कमी इज्जतवाले व्यवसाय करण्याला मराठी माणसांचा प्राधान्यक्रम नसतो किंवा ती अनुत्सुकता असते. उदाहरणार्थ असे पाणीपुरी भेळीची टपरी असते तसा व्यवसाय किंवा एखादं पंक्चरचं दुकान किंवा एखादी चहाची टपरी. तर लोकांना आजकालच्या तरुणांना वाटतं की बाबा नाही मला करायचं तर मोठंच करायचं आहे काहीतरी, किंवा मी आहे ते करतोय तेच बरं आहे, माझी नोकरी करतोय तीच बरी आहे. पण त्यांच्या हे लक्षात येत नाही, जर हे जे आता तुम्ही जर एखादं बीज लावलं तर तेच पुढे जाऊन त्याचा वटवृक्ष के केव्हा होईल हे सांगता येत नाही.
आणि आता हे आपण आता सगळी कारणे जाणून घेतली तर यावरचे उपाय सांगणंही तेवढंच गरजेचं आहे. तर या अर्थात गेल्या बारा वर्षांच्या माझ्या व्यवसायातल्या अनुभवातून मी यावरचे उपाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्याचं त्यावर आहे की हे उपाय तुम्ही कसे घ्यायचे किंवा तुमच्या तुम्हाला ते स्वतः लागू होतात की नाही. तर सर्वात पहिलं आपला एक कारण असं होतं की व्यवसायामध्ये जोखीम खूप असते. तर व्यवसायात खरंच जोखीम असते का हो? तर शंभर टक्के असते. तर जोखमीचं संधीमध्ये कसं रूपांतर असतं याचं उदाहरण आता आपण जे सध्या ट्रेंडिंगला आहेत हॉटेल भाग्यश्री. तर हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत, तर हॉटेल भाग्यश्रीचे मालक लैला थोरात यांनी फॉर्च्युनर घेतल्यामुळे अनेक स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. त्याचबरोबर अनेक लोक थक्क पण आहेत की यांनी फॉर्च्युनर घेतलीच कशी. तर याच्या मागे अर्थात त्यांच्या परिश्रमाचं फळ आहे. अर्थात त्यांच्या क्वालिटी क्वांटिटीसोबत त्यांनी जे सगळं ते इक्वेशन बसवलेलं आहे की जो त्यांचा फॉर्म्युला आहे एवढ्या बल्कमध्ये त्यांचा सेल होतोय. त्यांची जी फॉर्च्युनरची पोस्ट होती ती मला एकाने शेअर केली, तर मी त्याच्या खाली कमेंट्समध्ये बघत होतो की अनेक लोक बोलत होते शिक्षण करून आम्हीच येडे जे शिक्षण करतोय किंवा काय करतोय. तर यामध्ये आपल्याला असं एक दिसून येतं की अति हुशार असणं म्हणजे किंवा माणसाने हुशार असणं म्हणजे माणसाची रिस्क टेकिंग ॲबिलिटी कमी करून जातं. तुम्ही बघा की जो माणूस एखादा माणूस हुशार आहे किंवा ज्यांनी जास्त अभ्यास केला आहे तर तो त्या गोष्टीचं ओव्हर कॅल्क्युलेशन करतो किंवा एखाद्या राईचा पर्वत निर्माण करतो. आज घडीला आपण जर पाहिलं नव्वद टक्के रेस्टॉरंट ओनर हे आज लॉसमध्ये आहेत किंवा पन्नास टक्के किंवा साठ टक्के रेस्टॉरंट हे आपण ओपन झाल्याच्या पहिल्याच वर्षामध्ये आपण बंद पडताना बघतो. तर आपल्यासारखा जर एखादा माणूस जर आपण म्हणलो की आपल्याला रेस्टॉरंट चालू करायचं आहे, मात्र हे चालू करण्याआधी आपल्या मनामध्ये आपण सगळे स्टडी केलेला असतो, आपल्या मनामध्ये धडकी भरती की बाबा आज मी हे सगळं चालू करतोय, उद्या लॉस झाला तर काय, तर आपण ते ओव्हर अनालाइज करतो. ॲक्च्युअली ते करणं गरजेचं पण आहे, पण एखादी आपण म्हणतो एखादी निधड्या छातीने घेतलेली रिस्क आणि त्याला चांगल्या मार्केटिंगची दिलेली जोर तर आज माणसाला कुठल्या कुठे नेऊ घेऊन जा जाऊ शकते. याचं सुंदर उदाहरण म्हणजे हॉटेल भाग्यश्री. इंग्रजीमध्ये एक प्रसिद्ध म्हण आहे की every risk comes with an opportunity and every opportunity comes with an risk. म्हणजे जोखमीसोबत संधी येत असते आणि याच संधीचं सोनं आपल्या मराठी माणसाने करायला हवं. भांडवलाची जर कमी असेल तर आपले कोणत्याही ॲसेट विकण्याच्या भानगडीत पडू नका. की जसं की एखाद्याला वाटतं की बाबा मी गावची जमीन विकतो किंवा माझं घरदार गहाण ठेवतो किंवा काय करतो, तर माझ्याकडे एक अप्रतिम आयडिया आहे. तर या भानगडीत जर पडले तर उद्या जर ही जी रिस्क आहे त्याला दोन बाजू असतात किंवा फिफ्टी फिफ्टी, तर आपण म्हणजे तेलही गेलं आणि तुपही गेलं हे अशी वेळ येणार नाही. त्यापेक्षा तुम्ही जी नोकरी करताय तीच अजून थोडे वर्ष तुम्ही जर कंटिन्यू केले व त्यातून जर तुम्ही भांडवल साचवलं किंवा प्रधानमंत्री मुद्रा योजना आहेत किंवा अनेक बँका लोन देतात किंवा एखाद्या भिशीसारख्या माध्यमातून पण तुम्ही तुमचं भांडवल उभं करू शकता. तर भांडवल उभं करण्यासाठी वेळ जाऊ द्या, मात्र एखादा जो प्रायव्हेट सावकार व्याजन देणारा किंवा आपलं घर किंवा एखादी शेती वगैरे गहाण ठेवण्याच्या नादात तुम्ही पडू नका. अर्थात आपलं जे पुढचं कारण होतं की जवळचे लोक प्रोत्साहन देण्याऐवजी घाबरून जास्त सोडतात. इथे मराठीमध्ये एक म्हण आहे, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. तर तसंच म्हणजे जे लोक चांगलं सांगत आहेत तर त्यांच्याकडून जे चांगलं घ्या आणि जे लोक वाईट सांगत आहेत त्यांचं एका कानाने एका दुसऱ्या कानाने सोडून द्या. शेवटी जे तुम्हाला करायचंय तुम्हाला माहिती आहे बाबा, तुम्हाला तुमच्यावर ठाम विश्वास आहे, ते तुम्ही करून तुम्ही कृ-, तुमच्या कृतीतून तुम्ही कसे योग्य होता ते तुम्ही सिद्ध करा. चौथा प्रश्न होता की तोट्यातला व्यवसाय एक ते दोन महिन्याच्या वरती चालवता येत नाही. तर ही एकदम हंड्रेड अँड वन पर्सेंट गोष्ट ही राईट आहे. कारण की जेव्हा तुम्ही नोकरी करत असता तुम्हाला दहा वीस तीस पन्नास हजार रुपये लाख रुपये पगार असतो तुम्हाला, तर तुम्हाला माहिती असतं की मला मंथच्या एंडिंगला किंवा दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला माझ्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये जमा होणार आहे. मात्र ज्यावेळी नोकरी पूर्णपणे सोडून तुम्ही व्यवसायाची कास पकडता आणि तुम्हाला ते पन्नास हजार रुपये येण्याच्या ऐवजी पन्नास हजार रुपये खिशातलेच जायला लागले तर तुम्हाला किंवा कोणत्याही व्यावसायिकाला हा प्रेशर सहन होत नाही व या प्रेशरमधून पुन्हा एकदा हा व्यवसाय ठप्प करून माणूस नोकरीच्या नादी लागतो. मात्र जेव्हा एखादा माणूस व्यवसाय सोडून पुन्हा नोकरीच्या वाटेला जातो तेव्हा मात्र त्याचा आत्मविश्वास हा कमकुवत होऊन जातो. तर कोणताही व्यवसाय स्थिर स्थावर व्हायला किंवा सेटल व्हायला एक कालावधी देव जाऊन द्यावा लागतो, कारण आपल्याला पुन्हा एकदा आपण तेच की तूप खाल्लं तर आपल्याला रूप येणार नाही. तर येथे खरी तुमची संयमाची परीक्षा आहे. तर काही दिवस व्यवसाय नोकरी सांभाळून व्यवसाय चालू करा आणि व्यवसायाच्या म्हणजे आपल्याला बारकावे माहिती झालेले असतात. तर येथे पुन्हा एकदा मला एका माझ्या मित्राचं उदाहरण द्यावं लागेल. तर माझा एक मित्र एका चांगल्या बँकेमध्ये काम करतो, मात्र त्याला संध्याकाळचा जो फ्री टाईम असतो त्यामुळे त्याला गप्प बसवत नव्हतं. तर त्याला असं होतं की बाबा मला एखादा व्यवसाय टाकायचा आहे. तर त्याने त्याच्या एका मित्राला पार्टनर घेऊन आपण एक जो छोटा हत्ती असतो त्यातून त्यांनी काहीतरी फूड आयटम विकायचे त्यांनी चालू केलं. तर त्यांना प्रतिसाद एवढा चांगला मिळाला की नंतर मग पण त्याचा मित्र त्याला काय त्याला वेळ देता येत नव्हता. मग त्या मित्राचा शेअर पण याने विकत घेतला. जो माझा मित्र आहे तो आता एकटा सगळं हे सगळं करतोय. मात्र आता खऱ्या अर्थाने त्याचा व्यवसाय सेटल झालाय. तर मी त्याला विचारलं तर तो बोलला की बाबा सुरुवातीचे काही दिवस खूप त्रास झाला, जे की तिथे आधी जे स्थानिक जे हातगाडीवाले होते त्यांच्याकडून, पालिकेकडून किंवा पोलिसांकडून. मात्र एक सर्व गोष्टींना एनकेन प्रकारे सेटल केल्यावर त्याने आता म्हटलं की एक चांगल्या प्रकारे व्यवसाय चालू आहे. आजही त्याचा नोकरी सांभाळूनच व्यवसाय चालू आहे, नोकरी काही त्याने सोडली नाही. कारण त्याचा आज त्याने जवळपास त्याने three B H K flat घेतला एका चांगल्या सोसायटीमध्ये. तो बोलला की आज मी जर फक्त नोकरी करत असतो तर मी वन बी एच केला डेअरिंग केली असते, पण आज मी व्यवसाय पण आहे म्हणून मी आज थ्री बी एच केलाच्या फ्लॅटची डेअरिंग केली. व मला तो त्या ई एम आयचं बर्डन तरी कुठे ना कुठे त्याला ती नोकरी सोडायची भीती आहे. तर तो बोलला की बाबा आता माझं अजून एक गाडी टाकायचा विचार आहे कोणत्या दुसऱ्या चौकामध्ये, तर ती टाकल्यानंतर मग मी फायनली जॉब सोडून देणार आहे व पूर्णतः या दोन्ही गाड्यांवर मी लक्ष केंद्रित करणार आहे. दोन गाड्या तर आत्ता, तर पुढे जाऊन काय होईल त्याच्या नशिबात व त्याच्या कर्तृत्वात काय आहे हे त्याचं त्यालाच माहिती. यातून आपल्याला समजतं की एक प्रामाणिकपणे आपण नोकरी व व्यवसाय या दोन्ही गोष्टी आपण ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे खूप मोठी रिस्क घेऊन एखाद्या पाण्यात उडी मारण्यापेक्षा तर आधी पाण्याचा अंदाज घ्या खोलीचा काय आहे, तर त्यानंतर तुम्ही त्या पाण्यात तुम्ही पोहू शकता. तुम्हाला तरंगायचंय, पोहायचंय किंवा फक्त तुम्हाला पाय डुबवायचे ते तुमचं तुमच्यावर आहे. जर कोणालाही बिगर मराठी व्यावसायिक जर त्रास देत असेल तर आपल्या मराठी व्यावसायिकांच्या संघटना आहेत, आपल्या मराठी माणसांचे एवढे मोठे पक्ष आहेत आणि आज सोशल मीडियाची एवढी मोठी ताकद आहे, तर तुम्ही सोशल मीडियामधून तुमच्या अन्यायाला वाचा, तुम्ही सोशल मीडियावरून तुमच्या अन्यायाला वाचा फोडू शकता. आज एका दुसरी संघटना पक्षच काय तर संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या मागे उभं राहील. मित्रांनो, काही ठिकाणी व्यवसाय करायचा म्हटल्यावर ही हिंमत ही दाखवावीच लागते. जसं की माझ्या मित्राने आज सर्वांना तोंड दिलं. आज पोलीस, पालिका, तिथले जे स्थानिक गुंड किंवा जे हातगाडीवाले सगळ्यांना तोंड देऊन आज तो त्यांच्या नाकावर टिचून तिथे उभा आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणताच व्यवसाय हा छोटा नसतो. आता एखादी चहा टपरी, आता एखादी चहाची टपरी, आता आपण आपल्या सर्वांसमोर आहे समाज माध्यमांमध्ये मध्ये यांच्या स्टोऱ्या येतात की एखादा चहा विकून एखादा व्यक्ती किती मोठा झाला आहे, किंवा एखादा सलूनवाला आहे, काही काही सलूनवाले लिटरली पन्नास पन्नास हजार रुपये रोजच्या घरी घेऊन जातात. म्हणजेच कोणताच व्यवसाय छोटा नाही आहे. तर त्याचं सामर्थ्य जे आहे ते, ते तुमच्या मनगटाच्या जोरावर तुम्ही त्याला किती मोठा करू शकता हे तुम्हालाही स्वतःला माहिती नाही. आणि कोणताही व्यवसाय करण्याचं कोणतं कमीत कमी एज पण नाही आहे आणि जास्तीत जास्त पण एज नाही आहे. आज आपण बघू शकतो की अत्यंत कमीत कमी वयामध्ये एखाद्याने जर त्याचा व्यवसाय चालू केला, जसं की मार्क झुकेरबर्ग, बिल गेट्स, तर ते आज अत्यंत बिलिनियर आहेत. त्याचबरोबर जे तुम्ही आम्ही के एफ सी बघतो की जे तिथे फ्राईड चिकन मिळतं किंवा अनेकांनी त्याचा आस्वाद घेतला असेल, तर त्यांचे जे संस्थापक आहेत कर्नल सँडर्स, त्यांनी वयाच्या तब्बल बासष्टाव्या वर्षी त्यांनी या के एफ सीचं किचन चालू केलं. साठीनंतर लोकांना निवृत्तीची स्वप्न पडतात, मात्र या कर्नल सँडर्सनी आज age is just a number ही जी संकल्पना आहे आज त्यांनी सत्यात उतरून दाखवली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण समाधानी राहायला नाही पाहिजे कधीच, कारण जर आपण तडजोड करून जर समाधानी राहायला शिकलं तर आपली मोठी स्वप्न आपल्याला कशी बघता येतील. मुंबईविषयी मला जास्त माहिती नाही, मात्र जेव्हा मी pune व आसपासच्या भागात बघतो तर तेव्हा मराठी व्यावसायिकांचं प्रमाण आज प्रत्येक व्यवसायात आज जे अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे हे बघून खरंच मला मनापासून आनंद होतो. अर्थात यामध्ये जे आपले स्थानिक बांधव आहेत ते लोकही यशस्वी झालेले आहेत. जे आज बाहेरून जे आपले पोटाची खळगी भरण्यासाठी आले होते त्याही लोकांनी आपले व्यवसाय अत्यंत मोठे केले आहेत. जसं एका अभंगामध्ये आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, याप्रमाणे आपण एकमेकांचे हात धरून आपण कसं आपल्या पूर्ण मराठी जनांना आपल्याला सुसंस्कृत व संपन्न कसं करण्यात येईल याकडे आपण पाहिलं पाहिजे. आशा करतो या व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काहीतरी शिकायला मिळालं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करा, या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्यवसायासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.